नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक तोंडावर येऊन ठेपली आहे आणि राज्यातील विधानसभा निवडणुकीला अवघे काही महिने शिल्लक राहिलेत. त्यातच आता सर्वच पक्षाकडून मोर्चा बांधणीला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thackeray सध्या ॲक्शन मोडवर आहेत. Raj Thackeray हे महाराष्ट्राचा दौरा करताना दिसत आहेत. या दौऱ्यादरम्यान मनसेकडून उमेदवारांची घोषणा देखील करण्यात आली. आता राज ठाकरेंनी शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का दिला आहे. तर वरळी विधानसभा मतदारसंघातील ठाकरे गटाच्या अनेक कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी मनसेमध्ये प्रवेश केला. मनसे राज ठाकरेंच्या उपस्थितीत या सर्वांचा पक्षप्रवेश सोहळा पार पाडला. यामुळे ठाकरे गटाला मोठा खिंडार पडला. शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते मनोज जामसुतकर यांच्या खंदे समर्थक अमित मिटकर आणि हरीश जावळेकर यांनीही मनसेमध्ये प्रवेश केला. अमित मिटकर आणि हरीश जावळेकर यांच्या असंख्य कार्यकर्ते आणि वरळीतील नागरिकांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत पक्षप्रवेश केला. तर मनसेचे वरळी विधानसभेतून निवडणूक लढण्याची तयारी देखील आहे. त्यामुळे आदित्य ठाकरे यांच्या विरोधात संदीप देशपांडे निवडणुकीच्या रिंगणात उतरल्याचं दिसत आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.